नमस्कार, Mahavarta Newsमध्ये हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. इतिहासात नोंद व्हावी अशा प्रकारची घटना आहे. विविध कार्यकारी सेवा संस्थेची संस्था बोथी यांची निवडणूक पार पडलेली आहे आणि ही निवडणूक म्हणजे खरं तर आत्तापर्यंत अनेक निवडणुका आपण पाहिल्या असतील, परंतु या निवडणुकीमध्ये इतिहासात नोंद व्हावी अशा प्रकारची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये अविश्वास ठराव दाखल करून या ठिकाणी जो हा जो निकाल आज समोर आलेला आहे, अकरा जी अकरा विरुद्ध झिरो अशा प्रकारचा या ठिकाणी निकाल आहे आणि अविश्वास ठरावाची पहिलीच घटना या सहकारी संस्थेच्या निवडणुकीतली असणार आहे, असंच या ठिकाणी चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. माझ्यासोबत या ठिकाणी जे निवडून आलेले आहेत अशा प्रकारचे जे चेअरमन या ठिकाणी निवडून आलेले आहेत ते माझ्यासोबत आहेत. त्यांचं नाव आणि त्यांच्या भावना काय आहेत हे आपण या ठिकाणी जाणूया. सर, Mahavarta Newsमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
Thank you sir.
या, या ठिकाणी आपण या ठिकाणी निवडून आलेले आहात, आपण चेअरमन झालेले आहेत, काय भावना आहेत, कशा प्रकारची निवडणूक झालेली आहे, काय सांगा?
बोथी विविध विशाल कार्यकारी सोसायटी बोथीचे चेअरमन माजी यांच्या विरोधात अकरा झिरोने आम्ही अविश्वास ठराव आणून आज आमची मी सूर्यकांत बळीराम केंद्रे यांची निवड आज झालेली आहे चेअरमनपदी म्हणून. आणि या निवडीला संपूर्ण सहकार्य आणि भरपूर असं मार्गदर्शन आमचे मित्र बळीरामजी पाटील बोथीकर यांनी केलेलं आहे. तसेच साहेबांचे माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब यांचे संपूर्ण आशीर्वाद आमच्या पॅनलला पहिल्यापासूनच आहेत, आताही आहेत आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण काम करत आहे.
नेमका अविश्वास ठराव का दाखल केला होता आणि पूर्वीची पार्श्वभूमी काय होती?
जुने चेअरमन पूर्वी पूर्वीचे रामेश्वरप्पा अक्कानूर जे चेअरमन होते ते बारा वर्षापासून चेअरमन चेअरमन होते. त्यांनी आत्तापासून काहीच केलेले नाही आणि आम्हाला विश्वासात न घेता विश्वासात न घेता त्यांच्या मनोमनी कारभार करत असल्यामुळं सर्व अकरा जणांनी आम्ही मिळून एकत्र असताना आम्हाला काय करावं हे सुचत नव्हतं. पण आम्हाला मार्गदर्शक म्हणून बळी पाटील मिळाले, त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि अविश्वास ठराव आम्ही सगळ्यांनी मिळून पारित करून त्यांना काढून टाकण्यात आलं.
आता आपण म्हणत आहात की आपले आपल्याला मार्गदर्शन आहे, बळी पाटलांचं आहे आणि आपले आदर्श विद्यमान सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील आहेत.
हो,
नेमक्या अपेक्षा आता बाबासाहेब पाटील यांच्याकडनं काय आहे?
साहेब शंभर टक्के आम्हाला मदत करतेत हे आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे. आम्ही साहेबाचेच आहे. आमचं गाव देखील बोथी साहेबासाठी म्हणजे आमचं दैवतच आहे. साहेब आमच्यासाठी दैवतच आहे बोथी गावासाठी.
आणि साहेब आम्हाला वेळोवेळी काय सांगतील ते, बळी पाटील सांगतील ते मदत करतीलच साहेब आम्हाला.
काय नेमक्या अपेक्षा काय आहेत आता? आपण चेअरमन
आता गोडाऊन बा आम्हाला गोडाऊन बांधायचं आहे, अं, सोसायटीची इमारत बांधायची आहे आणि आमच्यापाशी थोडे अं, जमलेलं भांडवल पण आहे आणि साहेबांनी काही मदत केली तर शंभर टक्के आम्ही काही ना काही बोथीसाठी करून दाखवू.
निश्चित काय वाटतंय, आपण आता चेअरमधून निवड चेअरमन म्हणून अ, निवडून आलात, अ, नेमक्या मनामध्ये भावना काय आहे?
स- सगळ्याची सेवा करायची, समाजसेवा करायची आणि जे चांगलं काम करता येईल आणि जे लोकाला वेळ देता येईल तेवढा वेळ देऊन शंभर टक्के होईल तेवढं शक्य तेवढं लोकाला त्रास न होणार नाही असं आम्हाला वागायचं.
मार्गदर्शक राहिलेले आहात, काय कशा प्रकारचे सोसायटीचे येणाऱ्या काळातले ध्येय धोरण आहेत आणि आपण मार्गदर्शक म्हणून त्यांच्या पाठीशी कशा प्रकारे खंबीर राहणार?
मी बालासाहेब केशवराव भोसले पाटील, राहणार बोथी. पूर्वी मी पोलीस पाटलिकी केली आणि आता नंतर पोलीस पाटलिकीची सेवानिवृत्ती झाल्यानंतर मी सोसायटी सदस्य म्हणून काम करत आहे. आणि सोसायटीचं काम करत असताना मला काहीतरी थोडं आमच्या पहिल्या चेअरमनबद्दल थोड्या अपेक्षा होत्या, त्या अपेक्षा त्यांच्याकडून पूर्ण झाल्या नाहीत आमच्या सोसायटीच्या सदस्यांच्या. आणि आमच्या गावची शंभर टक्के वसुली व्हावी, सोसायटी शंभर टक्के वसुलीमध्ये आल्यानंतर आमच्या गावचा विकास व्हावा, हेच आमचे उद्देश आणि हेच आमचं ध्येय आहे. म्हणून आम्ही हे नवीन अविश्वास आणून नवीन चेअरमन करून आम्ही सोसायटी प्रगतीपथावर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी एवढं सांगून.
निश्चितपणे कुठेतरी गावाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी सर्व सभासदांना घेऊन चालण्यासाठी अ, या ठिकाणी या सोसायटीचे जे फेरनिवड झालेली आहे, अ, या दृष्टिकोनातून खरं तर विकासाभिमुख कामे करण्याच्या दृष्टिकोनातून यांचं पाऊल असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर, लातूर.